मी फक्त पोपटर बोलत नाही मी ते करून पण दाखवतो तेवढी धमाक आणि ताकद आपल्यामध्ये त्याच्यामुळे माझी काही काही जण म्हणतात दादा कसं तुम्ही इकडं ही तिकडं अरे तुला कामाशी मतलब ना तुझं काम कुणाकडनं होणार आहे आज देशामध्ये मोदी साहेबांचं सा तिसऱ्यांदा सरकार येणार ते आल्यानंतर मोदी साहेबांकडूनच काम आपल्याला करावे लागणार राज्यामध्ये आम्ही तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिले तर आम्ही पुन्हा येऊ पुन्हा आल्यानंतर आपण आणखीन जो मनी काम त्या ठिकाणी करू आम्हाला बारकावे माहिती झालेले राज्य कसं चालवायचं कारभार कसा, कसा करायचा लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे आज एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मराठा आरक्षणाचा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच मताचे आम्ही सगळे जण छानपणे मी सांगतो फक्त मी त्याच्यामध्ये एवढंच सांगतो की माग एकदा पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या काळात जे मिळालं ते टिकलं नाही दुसऱ्या वेळेस देवेंद्रजींच्या काळात दिलं गेलं तेही टिकलं नाही मिळताना कुठल्याही परिस्थितीत ते टिकलं पाहिजे असंच मिळालं पाहिजे नाहीतर लोक म्हणतील इजा बिजा तिजा काय यांचं चाललंय मी मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ह्याच विचाराचा आहे ह्याच मताचा आहे कधी कधी माझ्याबद्दल कारण नसताना त्या काहीतरी क्लिपा फिरवतात काहीतरी दादा असंच म्हणला दादा तसंच म्हणला दादा काही येडा आहे का कोणा आहे मला काही कळत नाही असं नाहीये शेवटी समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत त्याच्या संदर्भामध्ये कुठेही अडचणी येता कामा नये